मित्रांनो बघून घ्या बैल, हाईटला बघून घ्या, एकदम हाईटला उंचत बैल. भैया झाला काय सौदा यांचा? बरं बरं. काय सांगितलं यांची किंमत? किती? 1,60,000 सांगायली का? बरं, दाताला कशी ती आलीत का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, दाताला आले इथं. 1,60,000 किंमत सांगायली इथं. गाव कोणतं भैया आपलं? कोणतं म्हणले गाव? तोंडार का? कामाला कशी आहेत बैल? बरं, गरीब आहेत का? आपल्याला नंबर सांगा ना एकदा, मोबाईल नंबर. 90 49 81 किती? 71 24. ठीक आहे. हा, जोडीत काय सांगायली किंमत?
1 2 5.
2.5 सांगायली का? दाताला कशी तर? कोणता दोन आहे? इकडला का दोन आहे का? आणि पलीकडला चार दात. मित्रांनो बघून घ्या, दोन दात चार दातमध्ये आहे इथं. 2.5 सांगायली इथं. पूर्ण हाईटला सारखा जोड आहे. गरीब आहेत का बैल?
हा, गरीब आहे.
बरं बरं. कामाला ह्याला चांगली का?
कामाला लावून घ्या.
लावून देणार. बरं, किमतीला कमी जास्त होतील ना?
होतील काय तर माहिती सर्कल.
बरं, फायनल कुठपर्यंत तरी सोडणार त्यांची जोडी?
फायनल 90ला सोडणार आहोत.
1.90ला सोडणार त्या. बरं, नंबर सांगा एकदा आपला.
ए, नंबर सांग रे माझा.
नंबर सांगा एकदा. नंबर 93 59 63 86 78. ठीक. भैया गोरे कुठले तर? जमालपूरचे आहेत का? काय सांगायची किंमत? 1.5 लाख सांगायचे. दाताला आदत का? बरं, त्यानं पाडलेत का? ते आदत इकडला. कामाला काय लावले का? नाही लावले का आणखी?
काय नंबर सांगा ना तुमचा एकदा.
9353.
9353.
5596.
5596.
04.
04. ठीक आहे. नाव काय आपलं?
राजू.
ठीक आहे. मित्रांनो, बघून घ्या, काळा बांडा कलर आहे गोऱ्यांचा.
1.40.
1.40ला सोडणार. बरं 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 दाताला कसे आहेत?
हे चार चार आहे.
चार चार आहेत का? बरं बरं. हे जोड?
हे जोडी केली.
कितला दिला हे?
हे 1.25 लाखाला.
1.25 लाखाला. दाताला किती ते?
हे सहा सहा आहे.
सहा सहा आहेत का? बरं बरं, ठीक.
कोणते? एक 2 लाख. दाताला चार चार. 8390 256705.
हां. काय सांगितलं यांची किंमत?
1.40.
1.40. दाताला कशी ती आता?
ते दोन दात आहे, चार दात.
दोन दात, चार दात. अलीकडला हे दोन दात झालेला आहे, ते चार दात आहे पलीकडला. बरं, कामाला ह्याला कसं आहे?
नंबर एक.
बरं, कुठं बैलाला बट्टा काय?
काहीच नाही.
काय नाही ना?
हां.
बैल गरीब आहेत का?
हो, बिंदास, कुणी बाय लेकर कुणी.
बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधारामध्ये जोड आहे, सारखा जोड आहे, फुल तयारीवरचा जोड आहे, बघून घ्या. बरं, किमतीला कमी जास्त होतील ना?
हो.
फायनल कुठपर्यंत सोडणार तर?
30ला देऊ.
30ला देणार, 31ला का? बरं बरं. नंबर सांगा आपला एकदा.
8888.
8888.
080.
080.
145.
145. ठीक आहे.
45.
बरं, कोण्या गावचे आहेत आपण?
डिगोळ.
डिगोळचे आहेत का? बरं, किती आणली आज?
आठ आहेत.
आठ आहेत का? बरं बरं. ह्या जोडीत काय सांगत किंमत?
ह्या जोडीची 1.10.
1.10 सांगायचं. कामाला लावले का हे?
हा, कामाला चालू आहे.
बरं. हलक्या कामाला चालली का असं जड कामाला चालली?
जड काम, हलकं काम सगळंच करतो.
बरं बरं. समोरच्या जोडीत काय सांगायचं?
समोरचा 1.20.
1.20 सांगायचं. ते कशी दाताला?
आदात आहेत.
दोन्ही आदत का?
हा, दोन्ही आदात.
बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, आदत आहेत दोन्ही पण गोरे. गरीब आहेत का?
हा, गरीब आहेत.
हे समोरचा जोड?
ते त्यांचे 1.5.
1.5. दाती कशी ते?
आदात आहेत.
दोन्ही आदत. बरं, कामाला ह्याला चालले आहे ते?
हा, कामाला झोपूनच घ्या.
हे आपल्यावालाचं का?
हा, आपलंच आहे.
ह्याचं काय सांगायचं किंमत?
ह्याचे 60,000.
60,000. दाती?
दाती आदात आहे.
आदत आहे दाताला. बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, यांच्या वेळी दावणी. आपलं नाव आणि नंबर सांगा एकदा.
मैनुद्दीन बागवान.
हां.
राहणार डिगोळ.
डिगोळचे. बरं, मोबाईल नंबर आपला?
7972431203.
डबल सांगितलं.
7972431203.
ठीक आहे. मित्रांनो, बघून घ्या मागून पुढून गोरे.
सहा आणली का? बरं. ह्या मोठे दाताला जुळे आहेत का?
सगळे जुळलेले.
बरं बरं. काय सांगितली यांची किंमत?
यांची 1.60.
1.60 सांगायली तर. बरं. कामाला कसं आहे जोड?
कसल्याही कामाला.
गरीब आहेत का बैल?
गरीब आहेत.
समोरच्या काळ्या जोडीची?
पूर्ण गॅरंटी सगळे, सहा बैल आहेत, पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी आहे.
पूर्ण गॅरंटी.
ह्या जोडीची काय सांगायची?
त्यांची 1.40.
1.40 सांगायची. दाताला जुळलेलीच.
जुळलेले.
पलीकडल्या जोडीची?
त्यांची बी 1.40, ते सहा सहा आहेत.
एक सहा सहा दाताला. बरं. पूर्ण हे खात्रीशीर बैल गरीब?
पूर्ण खात्रीशीर, पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी आहे. बैलाला कुठं बट्टा काय?
कुछ काहीच बट्टा नाही त्यांना.
काहीच बट्टा नाही. ठीक आहे, ठीक आहे. आपलं नाव आणि नंबर सांगा एकदा.
नाव विश्वनाथ हरिबा राठोड.
राठोड. बरं. मोबाईल नंबर आपला?
9356989808.
ठीक आहे.
गाव रेणापूर.
रेणापूरचे ना? ठीक आहे. मित्रांनो, बघून घ्या मागून पुढून बैल. पूर्ण जुळलेली बैल इथं. एक पलीकडला सहा दातमध्ये आहे फक्त. हा पांढऱ्या कलरमधला दाताला सहा दात आहे आणि बाकी हे जुळले आहेत बैल. काय सांगायचं गोऱ्याची किंमत? 1.35. काय वयाचे आहेत गोरे? किती वय आहे गोऱ्याचं?
एक वर्षाच्या मध्ये.
वर्षामधले. बरं. कितीपर्यंत मागायचे? कितीपर्यंत मागायले?
बाबा किती?
बरं बरं. नंबर सांगा ना तुमच्यावाला. नंबर सांगा ना, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर घ्या की.
सांगा.
93 22 54 07 63.
93 22 54 07 63. ठीक.